कितीही शिकला साध विज्ञान विसरला.
कोणी झाला जरी डॉक्टर, त्याच मन भीतीच घर.
त्याच मन भीतीचं घर.
त्याने लिंबू मिरची बांधली
त्याने लिंबू मिरची बांधली
दवाखान्याच्या दारावर.
दवाखान्याच्या दारावर.
गुण येईन रोग्याला,
ऊन येईन रोग्याला,
सांगे बाहेरच बघायला,
म्हणजे बाहेरच बघायला,
सांगे बाहेरच बघायला, साध विज्ञान विसरला.
चांगले बाहेरच बघायला.
सांगे बाहेरच बघायला, साध विज्ञान विसरला. माझ्या शेजारचा तो गणू झाला कॅम्प्युटर मास्टर.
झाला कॉम्प्युटर मास्टर,
म्हणे कॅम्प्युटर गणपती,
मन कॉम्प्युटर गणपती,
त्याचा माऊस हा उंदीर.
त्याचा
राशी भविष्य कुंडलीचा
भविष्य कुंडलीचा
त्याने प्रोग्राम बनवला, प्रोग्राम बनवला, साध विज्ञान विसरला.
विज्ञान विसरला.
त्याने प्रोग्राम बनवला, साध विज्ञान विसरला. काय इंजिनियरची कथा, त्याची वास्तुपुरुष देवता. घरी पुरोहित आणोनी करी वास्तूची शांतता. काळे मडके बांधयले त्याने नवीन बंगल्याला, नवीन बंगल्याला, साध विज्ञान विसरला.
भूत भानामती करणी मूठ, भूत भानामती करणी मूठ. शाबास. कसा म्हणतोय चिपू दे र करायची. अर्धा अर्धी चिमणी भरायची. किती? अर्धी भरायला सुरुवात कर. मनात काही वाईट विचार आणायचे नाहीत, रागानं माझ्याकडे बघायचं नाही, रॉकेल आहे असं समजायचं आणि त्याच्यात भरायला सुरुवात करायची. हळूहळू भरायचं. बघा थर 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 हात कापायला लागलाय, कारण चिमणीमध्ये कधी पाणी भरलं नसेल, पण तिनं पाणी भरायला सुरुवात केली रॉकेल समजून. अर्धा झाला का बघू, बस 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 भरलं म्हणजे सगळंच भरायला लागले. शाबास. आता राहिलेलं रॉकेल पिऊन टाकायचं थोडस. पिऊन टाक, पिऊन टाक, काय नाही होत, बघू काय होतंय. हा, रॉकेल आहे का पाणी आहे? पाणी आहे.
सर हा बघूया काय होतंय. एवढा कडक ऊन आहे आणि अशा उन्हामध्ये या ठिकाणी वारं पण आहे, ऊन आहे, अशा याच्यामध्ये पाण्याचा दिवा प्रज्वलित झालेला आहे आणि या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने उद्घाटन झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. जा नाहीतर ये पहलवान जाऊन इकडे असतो, दोघांचे डोके फुटतील. चला सुरू करायचं. दोन, थांबा जरा, दोन तीन सुरू. शाबास, हळू हळू हळू, शाबास. शाबास. लावले मी पोट आहे ना हे, आणि हे काय आहे का कपाळाला लावलं तर डोकं म्हणतो, आणि वरचं काय हा केस आहे की नाही, डोक्याला लावलं तर केस आहे म्हणतो. काय काळजी करू नका, तुम्हाला कळलंच असेल किती मोठं आहे. आता सगळं बाहेर काढणार आहे. मला सांग, अगदी लहानपणी अगदी लहानपणी पाळण्यात असताना तू गोरा गोरा पान होतास का नाही? नाही म्हणतोय हो, पण साडेसाती मागं लागलेली आहे, काय काळजी करू नकोस. हे दुखतं का कधी? दुखतं कधी कधी? कधी कधी दुखतं का? हे वरचं डोकं दुखतं कधी कधी? होय म्हणतोय, कधी कधी दुखतं. काय पण असू दे, हे मंत्र म्हणायचा ना, ह्याची इडापिडा काढायची साडेतीन वर्षाची. मंत्र असा आहे, यान मारती कांजारती कानात माशी कुरकुरते, यान मारती कांजारती कानात माशी कुरकुरते, डोळे झाक. काय कळलं का? कळू नये म्हणूनच असतात मंत्र. आता कळणारा मंत्र म्हणणार आहे, नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे, पाठ करायचा आहे. मंत्र असा आहे, छाव करू छू करू, छाव करू छू करू, तुझं डोकं दुखतंय त्याला मी काय करू? अरे जगलास तर माझं नाव झालं, गेलास तर भूतान नेलं त्याला मी काय करू? चाल बाहेर ये, चाल बाहेर ये, डोळे उघडू नकोस. तुझं डोकं आता जड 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 झालेलं आहे, जड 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 झालेलं आहे डोकं. चाल ये बाहेर, चाल ये बाहेर, चाल ये बाहेर. हे बाहेर आलेलं आहे, हे बाहेर आलेलं आहे. हातात धर, हे धर हातात. हा जरा बरं वाटतंय का आता? हलका हलकं वाटतंय का? हा हलका हलकं वाटतंय आता जरा. हा आता बस जागेवर जाऊ. चल म्हणलं की चालणार आहे, थांब म्हणलं की थांबणार आहे. एक चल खाली, ताट बसा सगळे. हा हाताची घडी काढा, ताट बसा, चल खाली. ती वस्तू जोरात खाली घसरते. आता नजरवाले बाबा काय सांगायचा, माझ्या नजरेमध्ये अशी शक्ती आहे, मी याच्यावरती नजर मारली आणि थांब म्हणले की थांबणार आहे, चल म्हणले की चालणार आहे. असं थांबल का मधीच? बघा नजरवाले बाबा कसा करायचा. ए चल रे, चल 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 थांब. हे आंघोळ केली का सगळ्यांनी?
काय मटण बिटन खाल्लं नाही ना? हे हाताची घडी काढ, हाताची घडी काढा, चालत नाही. तोंडात कशाला बोट घातलंय? ह्यानं नाकात घातले, ह्यानं तोंडात घातलंय. हाताची घडी काढा सगळे, एकटक बघा, ताड बसा सगळे. हा बघा आता कसं थांबणार आहे. ए चल खाली, चल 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 खाली, चल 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 चल, थांब, चल थांब, चल थांब म्हणले की थांबतोय, चल म्हणले की जातो. हो हे बघा, ए चल खाली. आलेले चला, तुमच्यापैकी एक विद्यार्थिनी कोण येते? ये ये बेटा लवकर ये, ये ये तू ये. वंदे वंदे. खिळे एक समान अंतरावर मारलेले आहेत आणि समान उंचीचे आहेत. समान अंतर आणि समान उंची याच्यामुळे त्याच्यावर झोपणाऱ्या माणसाचं वय तर त्याच्या पाठीमध्ये शंभर टक्के घुसणार आहेत. पण या खिळ्यांचं निरीक्षण करा, समान उंची आहे, एकही खिळा वर खाली नाही, तेवढंच त्याच्या मागे विज्ञान आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं, एकमेकाच्या अंगावर पडू नका, गलता करू नका. ए बाळा थांब, पडशील. घोषणा द्या.
शाबास. भारत माता की, भारत माता की.
मी माझी विवेक बुद्धी
मी माझी विवेक बुद्धी
वापरून आत्मविश्वासाने
वापरून आत्मविश्वासाने
व त्या त्या क्षेत्रातील
व त्या त्या क्षेत्रातील
तज्ज्ञ व्यक्तींच्या सहाय्याने सोडवीन.
तज्ज्ञ व्यक्तींच्या सहाय्याने सोडवीन.
होणार नाही. म्हणजे ही आपण अंधश्रद्धा त्या ठिकाणी दूर करण्याचं काम करणं गरजेचं आहे. वर्गामध्ये शिकवत असताना सुद्धा माझे सहकारी, मी स्वतः मुलांना अंधश्रद्धा कशा दूर कराव्यात याविषयी आम्ही सखोल माहिती किंवा आमच्या पातळीवर आम्हाला जेवढी माहिती आहे ती माहिती आम्ही सांगण्याचा प्र प्रामाणिक त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
खरंच म्हणजे जी मुलं किंवा ज्यांचे कुटुंब हे अजूनही अंधश्रद्धेमध्ये जगतात, ज्यांच्या कुटुंबामध्ये अजूनही देवदेवतांची पूजा उपासना केली जाते आणि बहुतांश वेळेला आमचे विद्यार्थी त्या देवदेवताच्या कारणासाठी महिना महिना घरी नेले जातात, तर अशा या विद्यार्थ्यांच्या साठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयोगी असा हा कार्यक्रम तुम्ही आज आमच्या ठिकाणी आयोजित केलात. निश्चितच त्याचा फायदा आमच्या मुलांना, त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांच्या समाजाला भविष्यात निश्चितच होईल याची ग्वाही या ठिकाणी मला वाटते. आणि तुम्ही सर्वजण आमच्या या शारदाश्रमामध्ये आलात आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम सादर केलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
अ, आज आमच्या Sharda ashram jakatwadi या शाळेमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य शाखा सातारा अ, यांचे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अ, राज्यस्तरीय सदस्य अ, प्रशांत पोद्दार सर आणि त्यांचे सहकारी आज आमच्या शारदाश्रम या शाळेमध्ये आले आणि अंधश्रद्धा निर्मूलन करण्याबाबतचे विविध वैज्ञानिक प्रयोग अ, त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना दाखवले. निश्चितपणे आमच्या शाळेमध्ये जे वे- येणारे विद्यार्थी आहेत हे भटक्या आणि विमुक्त समाजातले आहेत. या समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे आणि शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळं साहजिकच या मुलांच्या पालकामध्ये अंधश्रद्धाचं अंधश्रद्धेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या अंधश्रद्धेचा प्रभाव ह्या आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये आम्हाला अ, दैनंदिन आमच्या कामकाजामध्ये दिसून येतो. बऱ्याच मुलांच्या हातामध्ये अ, गंडे असणे, पायामध्ये गंडे असणे असे प्रकार आम्हाला दिसत असतात. तसंच अ, बरेचसे पालक यात्रेच्या निमित्त अ, एखाद्या अ, बळी देण्यासाठी, ब-, ब-, बकऱ्याची यात्रा करण्यासाठी ह्या मुलांना घेऊन जात असतात. आजच्या कार्यक्रमामुळं निश्चितपणे आमच्या विद्यार्थ्यांच्यामध्ये जे गैरसमजुती आहेत त्या दूर होतील आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये अ, एक वैज्ञानिक दृष्टिकोन अ, निर्माण होण्यासाठी या कार्यक्रमाचा निश्चितपणे आमच्या विद्यार्थ्यांना उपयोग होईल. धन्यवाद.
स- निर्मूलन समितीमार्फत आज आपण आपल्या आमच्या शारदाश्रम परिसरात इथे आला आणि आमच्या मुलांना अ, विज्ञानाबद्दल आणि अंधश्रद्धा या दोन्हीतला जो फरक आहे तो खूप छान पद्धतीनं उदाहरणासह स्वतः प्रात्यक्षिक करून प्रात्यक्षिक दाखवलं आणि आमच्या मुलांच्या मनातल्या ज्या शंका होत्या त्या शंकांचं निरसन आज आपल्या सर्व तुमच्या सहकार्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे प- प्रथमतः धन्यवाद मानते. आणि आमची जी मुलं आहेत ती भारतीय म्हणजे भटके समाजातील मुलं आहेत आणि ह्यांच्या घरी शिक्षणाचा अतिशय म्हणजे अ, अभाव आहे आणि तो शिक्षण ह्या कार्यक्रम ऐकल्यामुळे त्यांच्या मनात कुठंतरी थोडंसं आता चांगले विचार निर्माण होतील की बाबा चला, आपल्या आईबाबा थोडेसे अंधश्रद्धाच्या ह्यात आहेत की जरी आम्हाला घरी अ, शाळेत येतात आणि विचारतात आमचं देवाचं आहे, देवाचं आहे, आम्हाला मुलांना घरी न्यायचं आहे.
मी माझं नाव आहे शर्वरी काय मी इयत्ता आठवी शिकत शिकत आहे. माझ्या घरी माझी मम्मी म्हणते की रात्री संध्याकाळचं झाडू मार जाऊ नकोस, कारण संध्याकाळी झाडू मारलं तर अपश अपश अपशकुन असतं आणि परत रात्रीचं झाडू मारल्यावर काहीतरी होतं असं माझी मम्मी म्हणते.